महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
खटाव तालुक्यात महाशिवरात्र उत्साहात साजरी. खटाव तालुक्यातील वडूज व वडूज भोवताली असलेल्या पुरातन वारसा लाभलेल्या व पुरातन वास्तुशिल्पाचा उत्कृष्ट नमुना म्हणून सिद्धेश्वर कुरोली, नागाचे कुमठे, कातरखटाव व गुरसाळे या गावाचा नावलौकिक आहे. वडूज शहराच्या पश्चिमेला असलेले पहिले ठिकाण म्हणजे सिद्धेश्वर कुरोली. येथेही शिवमंदिरामध्ये भाविकांची महादेवाचे दर्शन घेण्यासाठी रांग लागली होती. सिद्धेश्वराच्या मंदिरामुळेच या गावाला सिद्धेश्वर कुरोली हे नाव पडले आहे. सिद्धेश्वर हे एक जागृत देवस्थान म्हणून याची माहिती आहे. श्रावण महिन्यात दर सोमवारी पूजेच्या दिवशी शंखनाद होत असतो. तो ऐकण्यासाठी भाविक मंदिरामध्ये गर्दी करत असतात व तो शंखनाद ऐकून मन तृप्त करून घेतात. येथे आज महाशिवरात्रानिमित्त दर्शन घेण्यासाठी भाविकांची तोबा गर्दी केली होती. दुसरे ठिकाण म्हणजे नागाचे कुमठे. या श्री कुंभेश्वर या पुरातन मंदिरामुळे या गावाला नागाचे कुमठे हे नाव पडले. महाशिवरात्री दिवशी या मंदिरामध्ये साक्षात नागदेवतेचे दर्शन होत असते. या मंदिरात महाशिवरात्रीच्या काळात शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण असते व त्या पारायणानंतर समाप्ती असते. कुस्त्यांचे जंगी फडाचे आयोजन केलेले असते व नंतर बैलगाडा शर्यतीचे आयोजन देखील केले जाते. गावातील सर्व नागरिक एकत्र येऊन यात्रा मोठ्या आनंदाने साजरी करतात आणि मंदिरात आज महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची भरपूर गर्दी होती. तिसरे ठिकाण म्हणजे वडूजच्या दक्षिणेला असले गुरसाळे हे गाव. या गावात श्री सोमेश्वराचे मंदिर आहे. महादेवाच्या पिंडीवर नागदेवतेचे दर्शन घडते. या गावात महाशिवरात्रीच्या काळात शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण केले जाते व त्याची समाप्ती महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी होते. याच काळात सोमेश्वर यात्रेनिमित्त कुस्त्याच्या जंगी फड व बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले जाते. गावातील सर्व नागरिक व पाहुणे मंडळी एकत्र येऊन त्याचा लाभ घेतात. आजही या मंदिरात दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. चौथे ठिकाण म्हणजे कातरखटाव. श्री कात्रेश्वर मंदिर. या मंदिरामुळे गावाला कातरखटाव हे नाव पडले. या गावांमध्ये महाशिवरात्रनिमित्त शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण केले जाते. या निमित्ताने भव्य यात्रेचे नियोजन केले जाते. त्यामध्ये कुस्त्यांचा जंगी फड, बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले जाते. सध्या येथील पुरातन मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम चालू आहे. त्यामुळे मंदिरातील महादेव पिंड ही दर्शनासाठी मंदिराबाहेर ठेवण्यात आली आहे. या कात्रेश्वर यात्रेनिमित्त संगीत खुर्ची, भव्य बैलगाडा शर्यत व कुस्त्यांच्या फडाचे आयोजन केलेले असते. येथे नामांकित पैलवान व बैलगाडा मालक हजर राहत आहेत व बक्षीस मिळवत आहेत. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, खटाव, सातारा.